आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पंढरपुरातील वाखरी पालखी तळ तसंच भक्तिसागर पासष्ट एकर आणि नदीपात्राची पाहणी केली.
आषाढी शुद्ध एकादशी सोहळा सहा जुलै रोजी होणार असून या सोहळ्यासाठी श्री ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याबरोबर अन्य संतांच्या पालखी सोहळ्यासोबत मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक येतात. वारी कालावधीत येणाऱ्या वारकरी भाविकांना अधिकच्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात या अनुषंगानं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पंढरपुरातील विविध ठिकाणची पाहणी केली आणि अनुषंगिक मार्गदर्शक सूचना दिल्या. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी वाखरी पालखीतळ, वाळवंट, चंद्रभागा नदीपात्र, घाट तसंच पत्राशेड इथं होणाऱ्या नियोजित दर्शन मंडप आणि स्काय वॉकची माहिती घेऊन संबंधित ठिकाणची पाहणी केली. त्याचबरोबर भक्तिसागर पासष्ट एकर इथं होणाऱ्या नियोजित संत नामदेव स्मारक जागेची पाहणी करून विविध सूचना दिल्या. प्रारंभी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोयीसुविधांची माहिती दिली. यावेळी त्यांच्यासमवेत आमदार समाधान आवताडे, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी, महावितरणचे अधीक्षक अभियंता सुनील माने, प्रांताधिकारी सचिन इथापे, तहसीलदार सचिन लुंगटे, मुख्याधिकारी प्रशांत जाधव, कार्यकारी अभियंता अमित निमकर, गटविकास अधिकारी सुशील संसारे, सहाय्यक नियोजन अधिकारी पुंडलिक गोडसे, महामार्ग प्राधिकरणाचे केशव घोडके तसंच संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते.